नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी ही आहे की मालवणच्या राजकोट किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नव्याने उभारण्याची प्रक्रिया राज्य सरकारने सुरू केलेली आहे. म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा नवीन पुतळा मालवणच्या राजकोट किल्ल्यामध्ये दिसणार आहे. पण यावेळी हा जो पुतळा आहे हा उभारत असताना राज्य सरकारने निवेदिकेमध्ये कोणकोणत्या अटी दिलेल्या आहेत या अटी आपण माहिती करून घेणं गरजेचं आहे. तर आपण त्या अटी काय आहेत त्या लक्षात घेऊयात. पहा काय म्हटलेलं आहे, जी कोणती कंपनी <clears throat> हा पुतळा उभारण्याचं कंत्राट घेईल त्यांच्यासाठी दिलेल्या आहे काही अटी आहेत. काय म्हटले पहा, पुढील 100 वर्ष टिकेल असा शिवरायांचा पुतळा उभारण्याची अट या निवेदिकेमध्ये करण्यात आलेली आहे. पहा, पहिली अट आहे की पुतळा इतका मजबूत बनला पाहिजे, इतका चांगला बनला पाहिजे की त्याचं आयुष्य हे पुढील 100 वर्ष असलं पाहिजे. ही पहिली अट. दुसरी अट काय पहा त्या कंपनीला की पहिली 10 वर्ष देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी त्या सदर कंपनीवरती असणार आहे. ही दुसरी अट आहे. त्यानंतर पहा, शिवरायांच्या पुतळ्याची पायाच्या अंगठ्यापासून ते डोक्यापर्यंतची उंची ही 60 फूट असेल. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो नवीन पुतळा आहे त्याची उंची जी आहे ती 60 फूट इतकी असेल. तर पुढे पहा, स्ट्रक्चरल स्टीलचा वापर केलेल्या भक्कम चबुतऱ्यावरती हा पुतळा उभारला जाईल. तर यापुढील अट काय आहे ते पाहूयात. पहा, नंतर यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की शिवरायांच्या उजव्या हातात तलवार आणि डाव्या हातात म्यान असेल. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कसा असेल याबाबत या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की त्यांच्या उजव्या हातामध्ये तलवार आणि डाव्या हातामध्ये म्यान असेल. हा पुतळा पाहिल्याच्या नंतर आपल्या सर्वांना शिवरायांनी देशातील पहिले आरमार स्थापन केल्याचे स्मरण होईल अशा पद्धतीचा हा पुतळा बनविण्यास सांगितलेला आहे. नंतर पहा काय म्हटलेलं आहे की सुमारे 20 कोटी अंदाजे खर्च यासाठी होईल असं त्या निवेदिकेमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की कंत्राट मिळविणाऱ्या कंपनीला 6 महिन्यात, पहा, कंत्राट मिळवणाऱ्या कंपनीला 6 महिन्यात शिवपुतळा उभारून पूर्ण करावा लागेल. म्हणजे ज्या दिवशी या पुतळ्याचं कंत्राट ज्या कंपनीला भेटेल त्या कंपनीने 6 महिन्यात हा पुतळा पूर्ण केला पाहिजे आणि उभारण्याचं काम पुढे झालं पाहिजे. या होत्या या निवेदिकेमधल्या काही प्रमुख अटी, याची कल्पना आपल्याला असली पाहिजे.